नमस्कार. पुंडलिक महाराजांची आई समोर बघून पुंडलिक महाराज आई अशी हाक मारतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, महाराज ह्या तुमच्या आई आहेत? तेव्हा पुंडलिक महाराज बोलतात, हो ही माझी आई आहे. पण आई तुला हे काय झालंय? किती दुखापत झाली आहे तुला? अगं एवढं कसं लागलं? तेव्हा लगेच पुंडलिक महाराजांची आई बोलते, बाळा खरं सांगू का, मी खूपच घाबरले होते, मला खूपच लागलं होतं, मला काय होतंय ते मला समजत नव्हतं, पण या पोरीने कसलाही विचार न करता हातगाडीवरून मला हॉस्पिटलमध्ये नेलं, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि माझ्यावरती उपचार केले. ह्याच पोरीमुळे आज माझा जीव वाचलाय बाळा. तेव्हा मात्र पुंडलिक महाराज इंदूकडे बघतच बसतात. तेव्हा व्यंकू महाराज आणि चांगदेव महाराज बोलतात, बघितलं का, जिला तुम्ही काहीच समजत नाही, जिला तुम्ही काही काही बोललात, खरं सांगायचं तर जिच्यावरती घाणेरडे आरोप केलेत, त्याच इंद्रायणीने तुमच्या आईचा जीव वाचवला, त्याच इंद्रायणीने तुम्हाला तुमच्या आईची भेट घडवून दिली. तेव्हा मात्र पुंडलिक महाराज इंदूच्या पायाशी बसतात, हात जोडतात, इंद्रायणी मला माफ कर, माझं चुकलं, तुझ्यासारख्या भक्तावरती मी आरोप केले, आक्षेप घेतला. खरं सांगायचं तर विठुरायाची खरी भक्त तूच आहेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, महाराज अहो काय करताय तुम्ही, उठा. इंदू स्वतःहून त्यांना हात लावते आणि उठवते. आणि इंदू पुंडलिक महाराजांना बोलते, महाराज तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, मान्य आहे मी तुमच्यापेक्षा काहीतरी जास्त केलं असेल, पण माझ्या व्यंकू महाराजांची शिकवण आहे, मोठ्यांना कधीही पायाशी बसवू नये. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगदी बरोबर आहे इंदू, पण मोठेच जर का चुकत असतील तर मात्र त्यांची लायकी त्यांना दाखवलीच पाहिजे. तेव्हा इंदू बोलते, महाराज खरं सांगू का, मला तुम्ही माझ्या पायाशी बसून हात जोडून माफी मागावी अशी माझी कधीच इच्छा नाही, कारण माझं असंच म्हणणं आहे, माणसाला पश्चाताप झाला म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला कळून चुकल्या आणि मला आता या गोष्टीवर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. खरं सांगू का पुंडलिक महाराज, मला तुमच्याशी एका विषयावर बोलायचं आहे. तेव्हा लगेच पुंडलिक महाराज बोलतात, इंद्रायणी मला कळतंय तुला काय बोलायचं आहे ते. तेव्हा इंदू बोलते, खरं खरं सांगू, अहंकार माणसाचा घात करू शकतो, प्लीज तो अहंकार सोडा, विठुरायाची भक्ती करा. विठुरायाची जर का भक्ती केली तर कदाचित आयुष्यात पुढे काहीतरी चांगलं कराल.
तुम्ही विठुरायाचे भक्त आहात असं म्हणतात, छान असं कीर्तन करता, पण लोकांच्या मताने तुम्ही मात्र चांगले महाराज होऊ शकत नाही. कारण का माहिती आहे का? कारण तुमच्यात माणुसकीच नाही आहे. तेव्हा मात्र पुंडलिक महाराज बोलतात, इंद्रायणी तू अगदी योग्य बोललीस. अहंकार माणसाचा घात करतोच आणि तोच अहंकार मी कसला सांभाळलाय देवच जाणे. पण आता मात्र मला त्या अहंकाराची लाज वाटते, लाज. मला खरंच तो अहंकार नको वाटतोय. तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. इंद्रायणी मोठ्याने बोलते, सर्वच संपलं. इंद्रायणी बोलते, जाऊ देत ना, आता या सर्व गोष्टींचा विचार करायची गरज नाही. तेव्हा लगेच चांगदेव महाराज बोलतात, बघितलं बघितलं का पुंडलिक महाराज, जिच्या संस्कारांबद्दल तुम्ही नाही नाही ते बोललात त्याच मुलीने तुमच्या आईचा जीव वाचवला आणि तुम्ही मात्र तिच्या संस्कारांवरती आरोप केलेत, नाही नाही ते बोललात. त्यावेळेला लगेच पुंडलिक महाराज बोलतात, हो मी जे काही बोललो त्याची शिक्षा मात्र मी भोगणार. आणि ते इंदूला बोलतात, इंद्रायणी दिग्रजकरांच्या गादीवर बसायची माझी लायकी नाही, खरं तर ती तुझीच आहे. इंद्रायणी तू या गावासाठी, या गावातल्या लोकांसाठी नेहमीच धडपडत असतेस, नाही नाही ते करत असतेस. इंद्रायणी माझी पूर्णपणे खात्री आहे तू या गावकऱ्यांची अतिशय योग्य प्रकारे काळजी घेऊ शकतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुंडलिक महाराज माझं दुसरं काहीच म्हणणं नाही, दिग्रजकरांची गादी मला मिळावी म्हणून माझे हे सर्व आटाटोप चालू नव्हते. तुम्ही माझ्या नवऱ्याचा अपमान केला, त्याच्यावरती नाही नाही ते बोललात म्हणून कदाचित मी तुमच्यावरती चिडले, पण प्लीज तुम्ही उगाचच या गोष्टीचा अर्थ वेगळा काढू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी पुंडलिक महाराज बोलतात, इंद्रायणी पण या खऱ्या गादीची मानकरी तूच आहेस आणि तूच या गादीवरती बसावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, जशी तुमची इच्छा. आणि खरोखर पुंडलिक महाराज स्वतः इंदूचे पाय धुतात आणि इंद्रायणीला दिग्रजकरांच्या गादीचा मान देतात. ते बघून मोठ्या बाईंना खूपच आनंद होतो. मोठ्या बाई खूपच खुश होतात आणि बोलतात, बरं झालं स्वतःची चूक स्वतःला कळली ते, आता सगळंच संपलं, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेवढ्यात मात्र लगेच पुंडलिक महाराजांची आई इंदूला बोलते, इंदू खरं सांगू का, अगदी संस्कारी मुलगी आहेस, या आत्ताच्या काळात कोणीच म्हातारी लोकांना एवढं बघत नाही, पण तू मात्र माझ्याशी काही संबंध नसताना माझ्यासाठी धडपडलीस, मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंस, एवढंच काय तर माझ्यावरती उपचारसुद्धा करायला सांगितलेस आणि स्वतः इकडे कीर्तन करायला निघून आलीस. बाळा, खरंच तुझ्यासारखी भक्त मी कधीच पाहिली नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, माझी सून आहे ती, संस्कारी तर असणारच ना. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का काकू, अहो इंदूने तिथे येणं भागच होतं. तसं इंदूला सांगण्यातच आलं असेल, विठुरायाचा संकेतच असणार. कदाचित इंदू आणि तुमची भेट व्हावी आणि कदाचित इंदूनेच तुम्हाला या सगळ्या संकटामधून बाहेर काढावं. इंदूची विठुराया परीक्षा घेत असणार आणि त्या परीक्षेत इंदू अगदी यशस्वीरित्या पार केलेली आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू खरंच मला तुझा अभिमान वाटतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज खरं सांगू का, मला आता या विषयावर काही बोलायचं नाही. खरं तर दिग्रजकरांची गादी मला देण्यात आली असली तरीसुद्धा या गादीचा खरा मानकरी तू आहेस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू जे आपल्याला जमणार नाही त्याच्यात न पडलेलं बरं. इंदू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी जे काही करतोय ते अगदी योग्य करतोय. तेव्हा मात्र इंदू बोलते, अधोक्षज खरं सांगू का, मला खरंच खूप अभिमान वाटतो तुझा. अधोक्षज मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. आता तर मला खूप आनंद झालाय. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने वागतोयस ती पद्धत अगदी योग्य आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज इंदूच्या जवळ जातात आणि इंदूला बोलतात, इंदू आज तू अगदी मला खूपच प्राऊड फील करून आणलंस, अभिमान वाटतो बाळा तुझा मला. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज मी असं काहीच केलं नाही. खरं सांगायचं तर व्यंकू महाराज मी कोणीही रस्त्यात असतं तरीसुद्धा त्याची मदतच केली असती. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन इंदूच दिग्रजकरांच्या गादीची तर मानकरी आहे, पण मोठ्या बाई सहजासहजी इंदूला गादीवर बसून देतील, कायमस्वरूपी इंदूलाच ठेवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.